महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या संकल्पनेतून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजासाठी बिनव्याजी योजना आणण्यात आली होती आणि या योजनेमध्ये आता गैरव्यवहार झाल्याचं समोर आलेलं आहे. धुळ्यामध्ये काही बोगस लाभार्थींना या योजनेचा लाभ देण्यात आलेला होता आणि हा सगळा प्रकार आता उघडकीस आलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणावरती नेमकी या योजना ज्यांच्या माध्यमातून राबवल्या जातात ते Narendrapatil आपल्यासोबत आहे. अध्यक्ष आहात तुम्ही. खरं तर ही महत्त्वाकांक्षी योजना आहे, सामान्य मराठा समाजातल्या तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा हा उद्देश आहे. मात्र आता यामध्ये देखील भ्रष्टाचार होतोय, यामध्ये देखील गैरव्यवहार जो आहे तो घुसताना पाहायला मिळतोय. काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे आणि काय कारवाई केली जाते?
मुख्यमंत्री म्हणून आदरणीय Devendra fadnavis साहेब, कालांतराने Eknath shinde साहेबांनी मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून फार चांगला निर्णय घेत असताना या योजनेमध्ये तळागाळाच्या लोकांना गेलं पाहिजे हा त्याचा केंद्रबिंदू होता. परंतु दुर्भाग्याने आपण पाहिलं की प्रत्येक सरकारी योजनेमध्ये कोणीतरी घुसखोरी करतो, समाजाच्या नावावरती दुसऱ्या समाजाला व्याज परतावा मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतिहासामध्ये हा प्रकार घडला आहे, तोच आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये करताना आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. आमचे काही अधिकाऱ्यांनी हे शोधून काढलं आहे की साहेब नॉन मराठा आहे, मग त्यांनी शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती खाडाखोड केलेली आहे. त्याच्यानंतर बँकेमध्ये कर्ज मंजुरीचे प्रकरणामध्येही बँकेचे पण खोटे कागदपत्र जोडलेले आहेत. आणि ज्यावेळेला आम्ही हे तपासलं त्याला आमच्या लक्षात आलं की आमच्या नाशिकमध्ये एक 8-10 प्रकरणं आहेत, काही नगरमध्ये आहेत आणि अशाच प्रकारे काही जिल्ह्यामध्ये असू शकतात. आणि म्हणून फक्त प्रचार प्रसार करणं हाच माझी जबाबदारी नसून जर एखादी चूक होत असेल तर त्या चुकी करणाऱ्या लोकांनाही तुरुंगात टाकलं पाहिजे. यासाठी मी आज स्वतः त्या ठिकाणी पोलीस कमिशनरला भेटलो.
नेमकं काय त्रुटी आढळल्यात, काय दोष आढळलेत? जसं की मराठा नसलेल्या लोकांना याचा लाभ दिला गेला, काही सायबरमधनं डॉक्युमेंट जे आहे ती बदलण्यात आली, नेमकं काय काय त्रुटी दिसतंय तुम्हाला या प्राथमिक तपासात?
असे काही एजंट निर्माण झाले, असे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून सामान्य मराठा समाजाला आणि नॉन मराठा समाजामध्ये धुळफेक करून त्यांना लाभ मिळवून देतो. उदाहरणार्थ आम्ही LY काढताना शाळा सोडल्याचा दाखला घेतो, कारण अजूनही SCBC certificate मिळत नाही, कारण आम्हाला त्याचं लवकर न मिळाल्यामुळे शाळेच्या कागदावरती खाडाखोड केली जाते. बँक कर्ज मंजुरीचे जी प्रकरण आहे ज्याच्यामध्ये बँकेचे पत्र असतात की याला इतके कर्ज दिलं, त्याचं EMI schedule आहे, याच्यामध्ये खाडाखोड त्या ठिकाणी सापडलेली आहे. म्हणजे अक्षरशः बँकेचं लेटर पॅड, बँकेचं स्टॅम्प आणि त्या ठिकाणी व्याज परतावा घेतलेलं आहे. काय काय लोकांनी 80-90 लाख लाख रुपयेपर्यंत व्याज परतावा घेतलेलं आहे. म्हणजे स्पष्टपणे यामध्ये फार मोठा फ्रॉड आहे आणि ह्या लोकांना शोधून काढणं फार गरजेचं आहे.
आता कारवाई काय केली जाणार? आपण पोलीस आयुक्तांना भेटला आहात, काही फौजदारी गुन्हे दाखल यामध्ये केले जातील किंवा शासनाकडनं पुन्हा याची काही चौकशी केली जाणार आहे का?
नाही, आम्ही आमच्या स्तरावरती पहिलं हे क्रॉस टॅली केलं, आमच्या कर्मचाऱ्यांना घेऊन बसलो, त्यांना आम्ही 1-2 जिल्ह्यातली पहिलं स्क्रुटिनी केल्यानंतर आमच्या हे काही प्रकरणं लक्षात आलं. अधिकचे कागदपत्र बघितल्यानंतर अजून काही गोष्टी लक्षात आल्या आणि आम्हाला कळालं की आमच्यापेक्षा जास्त पोलीस डिपार्टमेंट आणि खास करून नाशिक शहराचे जे कमिशनर आहेत, जे EOW आहे, यांना भेटून आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही सविस्तर ह्याच्यामध्ये चौकशी करा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कडकच्या कडक कारवाई झाली पाहिजे, गुन्हे दाखल झालं पाहिजे. ही प्रोसेस आता सुरू केलेली आहे.
यामध्ये फौजदारी गुन्हे दाखल करायला लागले.
100% सुटणार नाहीत, कारण शासनाची दिशाभूल करणं, कागदावरती खाडाखोड करणं, जेवढा तुमचा एजंट जबाबदार आहे, जेवढा ई सेवा केंद्रवाला जबाबदार आहे, जेवढा CSC सेंटरवाला आहे, तेवढा लाभार्थी पण आहे. त्याच्यामुळं हे कुठेतरी नॉन मराठा जातीच्या लाभार्थ्या पण अडचणीमध्ये या ठिकाणी येणार आहेत.
आपण बघतोय आपल्यासोबत narendrapatil होते आणि narendrapatil यांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे, अशा पद्धतीने जर कोणी या योजनांचा गैर पद्धतीने वापर करणार असेल, त्यांना अशा पद्धतीने चुकीचे सगळे डॉक्युमेंट, फर्जी डॉक्युमेंट देऊन जर कोणी या योजनेचा लाभ घेणार असेल तर त्यांच्यावरती पुढच्या काळामध्ये फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातील आणि यासाठीची कारवाई आता सुरू केली जाते आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news18 lokmat, Nashik.